नमस्कार श्रोते, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमच्या सोबत आहेत आपले आष्टी प्रतिनिधी जावेद सय्यद. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळेवाडी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. आष्टी तालुक्यातील दौलावडगाव येथील मुळेवाडी शाळेत सकाळी 9 वाजता प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुळेवाडी येथे पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी माजी सभापती अशोकदादा इथापे, ग्रामपंचायत सदस्य गोटीराम कोहोक, शाळेचे मुख्याध्यापक खान सर, शेख मॅडम व सर्व पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साथ साथ पीछे हो.
यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, सजीला देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला. सिंदूरी गालों वाला सूरज जो करे ठिठोली, शर्मीले खेतों को ढक ले चूनर पीली पीली. घूंघट में रंग पनघट में रंग चम चम चमकीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला देश मेरा रंगीला.
अबीर गुलाल से चेहरे हैं यहाँ, मुस्कानों की टोली, रंग हंसी में, रंग खुशी में, रिश्ते जैसे होली. यादों में रंग, यादों में रंग, रंग रंग रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला.